नमस्कार, आपण पाहताय lokrajya news 24. पाहूयात महत्त्वाची बातमी. पुणे महानगर परिवहन महामंडळाच्या संचालक मंडळाच्या बैठकीत गेल्या 15 दिवसांपूर्वी तिकीट दरवाढीचा ठराव पास केला होता. त्यानंतर नवीन स्टेजनुसार मशीनमध्ये तिकीट दर सेट करणं आणि इतर तांत्रिक बाबींचं काम PMP कडून सुरू करण्यात आलं असून 1 जूनपासून PMP कडून नव्या स्टेजनुसार तिकीट आकारलं जाणार आहे, अशी माहिती PMPच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे. पुणे, पिंपरी चिंचवड तसेच PMRDAच्या कार्यक्षेत्रात पुणे महानगर परिवहन महामंडळाकडून प्रवाशांसाठी बससेवा पुरवण्यात येते. राज्य शासनाचा 20 डिसेंबर 2005 रोजीच्या पत्रास अनुसरून पुणे परिवहन महामंडळानं 20 डिसेंबर 2014 पासून प्रवासी तिकीट दरवाढ केली होती. त्यामध्ये 1 ते 78 किलोमीटरसाठी 2 किलोमीटरच्या अंतरानं 1 ते 40 पर्यंत स्टेज रचना निश्चित करून दर आकारणी करण्यात येत होते. आता त्यात बदल करून 11 स्टेज आकारण्यात आले. त्यामुळे स्टेज कमी झालेत, त्यानुसार तिकीट दर सेट करणं आणि इतर तांत्रिक बाबी करण्यात येत आहेत. पुढील 8 दिवसात हे काम पूर्ण करण्यात येणार आहे. बस संचलनामध्ये सोयीच्या दृष्टीनं सुसूत्रता होण्यासाठी 1 ते 30 किलोमीटर अंतरासाठी 5 किलोमीटरच्या अंतरानं 6 स्टेज आणि त्यापुढे 30 ते 80 किलोमीटर अंतरासाठी 10 किलोमीटर अंतरानं 5 स्टेज असे एकूण 11 स्टेज रचनेत किलोमीटर आधारित संरचना करण्यात आली आहे. पुढील तांत्रिक बाबी पूर्ण करून नवे दर लागू करण्यात येणार आहे. महामंडळाकडून पुणे, पिंपरी आणि PMRDच्या हद्दीत दैनंदिन 1600 बसमधून प्रवासी सेवा देण्यात येते. त्यातून जवळपास 1.5 ते 2 कोटी रुपये उत्पन्न PMPला मिळते. आता तिकीट दरवाढ लागू केल्यानंतर PMPचे उत्पन्न आपोआप वाढणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार PMPला दैनंदिन 30 ते 40% उत्पन्नात वाढ होणार आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.